आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाचं औचित्य साधून शिंदखेडा तालुक्यात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रहिताचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती विभाग व्यवस्था प्रमुख संजय चौधरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना संजय चौधरी यांनी सांगितलं की विजयादशमीपासून सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाद्वारे संघाचे कार्य अधिक व्यापक कसे होईल, समाज संघाशी कसा जोडला जाईल, तसेच हिंदू धर्माबद्दलचे गैरसमज कसे दूर केले जातील यावर भर दिला जाईल. या कार्यक्रमामध्ये पत्रकार, डॉक्टर, इंजिनियर यांच्यासह विविध घटकांनी सहभागी होऊन RSS पंचसूत्री कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. यात सत्व, कुटुंब प्रबोधन, नागरिक कर्तव्य पालन आदी मुद्द्यांचा समावेश असेल. संजय चौधरी यांनी संघाच्या इतिहासावरही थोडक्यात प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं की 1992मध्ये बाबरी मस्जिद पडल्यावर RSSवर बंदी घालण्यात आली होती. संघाचे कार्य संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार, गुरुजी गोलवलकर, बाळासाहेब देवरस या महान नेत्यांच्या कार्यातून उभं राहिलं असून त्यांच्या विचारांचा प्रभाव आजही देशभरातील कार्यकर्त्यांवर आहे. RSSच्या कार्यक्षेत्राबाहेर एकूण 37 संघटना कार्यरत आहे. यामध्ये भारतीय मजदूर संघ, कामगार आणि उद्योजक यांच्यात समन्वय साधणारी संघटना, भारतीय किसान संघ, गोवा आधारित शेतीला प्राधान्य देणारी संस्था, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विद्यार्थ्यांच्या संस्कार आणि नेतृत्व विकासासाठी कार्य करणारी संघटना यांचा समावेश आहे. प्रांत स्तरावर 70 संघटना कार्यरत असून 2 लाख सेवा प्रकल्प आहेत. महाराष्ट्रात 4 प्रांत देवगिरी, खानदेश, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र असे विभाग आहे. सध्या देशभरात 2 लाखाहून अधिक सेवा प्रकल्प सुरू आहेत. यात शिक्षण, आरोग्य, व्यावसायिक मार्गदर्शन, महिलांसाठी शिवणकाम, हस्तकला आणि विविध कौशल्य विकास प्रकल्पांचा समावेश आहे. या प्रकल्पांसाठी लागणारा निधी समाजातूनच स्वीकारला जातो, असं त्यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेस तालुका संघ संचालक डॉक्टर पवार, कल्याणीजी, मयूर पवार, राजेंद्र मराठे तसेच शिंदखेडा तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, शहरातील पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमातून संघाचं कार्य व्यापक पातळीवर पोहोचून समाजातील सर्व घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाईल, असे संजय चौधरी यांनी सांगितलं. शताब्दी वर्षाचे विशेष कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. शताब्दी वर्षात शिंदखेडा येथे विजयादशमीला भव्य पथसंचलन, सद्भाव बैठक, धार्मिक उपक्रांत, भजनी मंडळ, कीर्तनकार, प्रवचनकार यांचे एकत्रीकरण तसेच वस्ती स्तरावर मेळावे आयोजित केले जातील. RSSच्या सभादरम्यान यापूर्वी माध्यमांना थेट माहिती न देता कार्यक्रम पार पडत असत, असे विचारल्यावर याबाबतचे संघाचे विभाग व्यवस्था प्रमुख संजय चौधरी म्हणाले की पूर्वी संघाच्या कार्यक्रमाबाबत माध्यमांमार्फत माहिती देण्याची पद्धत नव्हती, परंतु समाजातील विविध घटकांपर्यंत संघाचे विचार, उपक्रम आणि काम पोहोचावे यासाठी पारदर्शकतेनं माहिती देणं आवश्यक आहे. त्यामुळे यावेळी पत्रकार परिषदेद्वारे अधिकृत माहिती देण्यात येते. चौधरी यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्याचं कारण स्पष्ट करताना म्हटलं की माध्यमांच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आमचा संदेश पोहोचवणं ही काळाची गरज आहे. त्यामुळेच हा नवीन पायंडा घालून पत्रकार परिषद घेण्यात येते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
या गोष्टीची पूर्ण जरी कल्पना नसेल असेल, पण त्यामागची पार्श्वभूमी किंवा काय काय घडामोडी चालत आहेत, काय काय आहे, हे सर्व ज्ञात आहेत आपल्याला. आता आजचं म्हणजे बैठक किंवा असं आपल्यासोबत बसण्याचं कारण असं होतं की येणाऱ्या विजयादशमीपासून संघाचं शताब्दी वर्ष सुरू होतं. म्हणजे संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होतात. 1925 साली डॉक्टर हेडगेवारांनी जे काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बीज रोवलं, त्याचा एक आज चांगला वटवृक्ष तयार झालेला आहे. आणि म्हणून या 100 वर्षाच्या कालखंडामध्ये संघाचे वेगवेगळे टप्पे पडत गेले. म्हणजे सुरुवातीचा टप्पा असेल तर त्याच्यामध्ये साधारणतः पारतंत्र्याचाही काळ होता. 1925ला स्थापना झाली, 47ला स्वातंत्र्य मिळालं. तर तो मधला जो काळ होता तर तो पारतंत्र्याचा होता. तर त्या काळात संघाचं काम त्या त्या परिस्थितीनुसार, त्या त्या कार्यकर्त्यानुसार डॉक्टर हेडगेवारांनी ते त्या पद्धतीने केलं. म्हणून फार काही असं समाजापर्यंत संघ पोचलेला नव्हता. नंतर 1940 साली डॉक्टरांचे निधन झालं. डॉक्टर गेल्यानंतर परमपूजनीय गोळवलकर गुरुजी हे सरसंघचालक झाले. मग गुरुजींचा जो कालखंड मिळाला तर तोही जवळपास खूप मोठा मिळाला की 33 वर्ष, 1940 पासून तर 33 वर्ष. तर या 33 वर्षामध्ये गुरुजींनी जवळजवळ म्हणजे वर्षभरात 2 वेळेस भारतातलं भ्रमण व्हायचं त्यांचं संघकामासाठी. तर 2 वेळेस भारतभर प्रवास करून असं संघाचं खूप मोठ्या प्रमाणातलं चांगलं काम त्यांनी वाढवलं आणि 33 वर्षात एवढं संपूर्ण भारताचा त्यांनी अभ्यास केला. आणि मग गुरुजींच्या कालखंडात देखील 2-3 गोष्टी आल्या. त्यावेळेस संघावर बंदी पण आली. पहिली बंदी 48ला महात्मा गांधींची हत्या झाली, त्याच्यात संघाला दोषी धरून त्या संघावर बंदी आणली. तर त्या बंदीच्या कालावधीमध्ये संघामध्ये पूर्वीपासूनच व्यक्तिनिष्ठेला महत्त्व नसल्यामुळे संघटना हीच सर्वात श्रेष्ठ धरल्यामुळे त्यामुळे व्यक्तीचा कुठं त्याच्यात उल्लेख आणि व्यक्तीचं मोठेपण हे सांगण्याचा विषय येत नसल्यामुळे शताब्दीनिमित्त पण त्या वर्षात काय करता येईल, तर संघाचं काम कसं वाढेल, संघाचा विचार समाजामध्ये खालपर्यंत कसा पोहोचेल आणि आज जो काही समाज बऱ्यापैकी संघाच्या संपर्कात आलेला आहे, सानिध्यात आलेला आहे, तर आणखी उरलेला समाज जो आहे तर तो कसा संघाशी जोडला जाईल किंवा समाजामध्ये काही वर्ग जो आहे तर त्याचं ऐकून म्हणा किंवा वाचन करून म्हणा, तर असे समज गैरसमज झालेले आहेत. तर ते गैरसमज किंवा समज जे काही असतील तर ते दूर कसे होतील, गैरसमज असतील तर दूर कसे होतील, आणि समज असेल तर काम करण्याची इच्छा असेल तर कशा पद्धतीने काम करावं. तर एकंदरीत अशा या विचाराने वर्षभरामध्ये शताब्दी निमित्ताने असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठरवलेले आहेत. त्याच्यात आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये साधारणतः ज्याला आपण श्रेणी म्हणतो, आता जसं ही तुमचे पत्रकार लोकांची, मीडिया लोकांची श्रेणी आहे, मग नंतर शिक्षक प्राध्यापक लोकांची श्रेणी आहे, वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर्स लोकांची श्रेणी आहे, नंतर इंजिनियर्स लोकांची श्रेणी, असे समाजामधले जे जे काही वेगवेगळ्या श्रेणी आहेत तर या वेगवेगळ्या श्रेणींबरोबर संघ शताब्दीचा विषय हा पोचावा असा त्यामागचा उद्देश आहे. आणि वर्षभर संघाने तर वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या रचनेतनं कार्यक्रम ठरवलेले आहेत, त्या त्या पद्धतीने ते कार्यक्रम होतील, समाज देखील त्याच्यामध्ये सहभागी होईल. आणि त्याच जोडीला एक साधारणतः पंचसूत्री या विषयावर संघाने काम करायचं ठरवलं आहे. तर पंचसूत्रीमध्ये काय आहे, पहिला आहे स्व याचा भाव म्हणजे स्वत्व, की आपलं जे स्वतःचं आहे हे किती महत्त्वाचं आहे आणि ते आपण आत्मसात केलं पाहिजे किंवा वापरलं पाहिजे. तर याच्यासाठी स्वत्वाचा भाव जो आहे तर त्याच्यासाठी आपल्याला हे करायचं. मग त्याच्यामध्ये स्वदेशी वस्तूचा वापर तर आहे, हे साधारणतः स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील आपण पाहिलं आहे की त्यावेळेस देखील स्वातंत्र्य आंदोलनात जे क्रांतिकारक कार्यकर्ते होते तर ते स्वदेशीचा नारा त्यांनी दिलेला होता. तसं आता स्वचा वापर आपण जास्तीत जास्त केला तर आजच्या याच्यात आपल्याला सर्वांना मीडियावाले असल्यामुळे कल्पना आहे की परदेशी गोष्टीवर अवलंबून राहिल्यानंतर किंवा परदेशी गोष्टींचा वापर किंवा त्याचं जास्त आपण हे करून घेतल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात किंवा आज जगभरामध्ये आर्थिक व्यवहाराचे कसे चाललेले आहेत याचं उदाहरण आपल्या समोर आहे. म्हणून स्वत्वाचा वापर करणं. नंतर कुटुंब प्रबोधन. तर कुटुंब प्रबोधनमध्ये जसं आपल्या भारतीय संस्कृतीत पारंपरिक याच्यामध्ये होतं की पूर्वी एकत्रित कुटुंब अगदी 2 पिढ्या 3 पिढ्यांपर्यंत एकत्रित राहत होतो. ठीक आहे, परिस्थितीनुसार आत्ताची जी काही परिस्थिती आहे त्यानुसार म्हणजे नोकरी, व्यवसाय, उद्योग याच्या निमित्ताने एका कुटुंबातले सर्व राहू शकत नाही, कारण ते वेगवेगळ्या ठिकाणी बाहेर जावं लागतं, म्हणून कुटुंब विभक्त होतात. पण तरी कुटुंब विभक्त झाल्यानंतर त्यांचं मनोमिलन कसं असतं, कुटुंबातल्या काही कौटुंबिक समस्या असतात, कुटुंबातलं वातावरण कसं असतं. आज आपण बऱ्यापैकी पाहतो आहोत की आपल्या या समाजामध्ये पूर्वी ज्या गोष्टी कुटुंबातल्या होत नव्हत्या तर त्यासुद्धा आता व्हायला लागल्या. म्हणजे कौटुंबिक कलह असतील, भावाभावांचे प्रॉपर्टीवरनं वाद असतील, भांडणं असतील, काही त्यानंतर घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे, महिलांमध्ये, मुलींमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलं, परंतु त्याच्याबरोबर संस्काराचं प्रमाण घटलं आणि शिक्षण केल्यामुळे काय झालं की ते एक वेगळं वातावरणामध्ये झालं. तर असं एक कुटुंब प्रबोधनातल्या ज्या गोष्टी आहेत, तर तो एक विषय आहे कुटुंब प्रबोधन म्हणून. नंतर सामाजिक समरसता, की आज देशभरामध्ये जर आपण विचार केला तर प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक प्रांतामध्ये किंवा जेही काही समाज असतील तर यांच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वाद निर्माण करणं, असं जे काही षडयंत्र एक चाललेलं आहे की जातीभेद दाखवणं, उच्च नीचता दाखवणं किंवा त्याच समाजामध्ये दोन भाग करणं, दोन समाजांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भाग करणं, असं जे एकंदरीत चाललं आहे आणि त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारातनं काहीतरी पुढे येतं. मग त्या मागण्या असतील किंवा काही गोष्टींसाठी संघर्ष असेल, आंदोलन असेल आणि त्याच्यात एकंदरीत असं झाल्यानंतर समाजातलं वातावरण खराब होतं. आणि म्हणून याच्यासाठी सामाजिक समरसता हा जो विषय आहे आपला, तर तो सामाजिक समरसता विषय हा आपण प्रत्येकाने कसा जपला पाहिजे याच्या संदर्भातला एक आहे. त्याच्यानंतर नागरिक कर्तव्य पालन, की आपल्या या लोकशाही देशामध्ये, भारत देशामध्ये घटनेनुसार याच्यानुसार आपल्याला काही नागरिक कर्तव्य दिलेले आहेत. मग ते नागरिक कर्तव्याचं पालन आपण स्वतःपासून ठेवू. मग आता जे त्याच्यात आहे की सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असेल ती आपण प्रत्येकाने पाळावी किंवा पाळली पाहिजे, कारण हा आपला देश आहे तर आपणच त्याला स्वच्छ ठेवला पाहिजे. पाणी जरी मोफत भेटत असलं किंवा नैसर्गिक असलं तरी त्याचं वापर वगैरे व्यवस्थित करणं, योग्य त्या ठिकाणी करणं, जास्त ज्याला आपण वेस्टेज म्हणतो तसा प्रकार न करणं, किंवा नैसर्गिकरित्या पावसामध्ये आपल्याला जेवढं पाणी मिळतं तेवढं कुठल्या देशाला मिळत नाही, तर त्याचं कशा पद्धतीने संगोपन करता येईल, तर हा एक विचार केला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.